Hello guys, very welcome to my vlog. तर आजच्या व्लॉग करण्याचं कारण खूप स्पेशल आहे, कारण माझ्या घरी आल्या होत्या माझ्या तीन आत्या, त्याच्यापैकी एक माझ्या सासूबाई आहेत आणि मला तीन आत्या आणि दोन काका असे आहेत. टोटल सहा जण भाऊ आहेत, भाऊ आणि बहिणी मिळून आहेत माझ्या पप्पांना. तर त्या आलेल्या आणि त्याच्यापैकी माझी एक जी आत्या आहे तर ती मास्टर शेफ आहे. ॲक्च्युली तिघीही खूप छान स्वयंपाक करतात, पण त्याच्यापैकी एक आहे ती प्रोफेशनल शेफ असल्यासारखी आहे आणि ती ऑर्डर्स वगैरे पण घेते. तर त्या आल्यामुळे मग माझे पूर्णपणे लाड पुरवायचे चालू होते. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये आमच्याकडे तिखट पुऱ्या आणि गोड कापण्या अशा करतात. तुमच्याकडे करतात का मला नक्की सांगा. तर त्याची रेसिपी जर हवी असेल तर मी ते एका स्पेशल व्लॉगमध्ये अपलोड करेल नक्कीच. तर इथे मस्तपैकी पहिल्यांदा गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्यांचं दोन्हीही तळ पीठ भिजवून ठेवलेलं होतं. पहिल्यांदा माझी जी आत्या आहे ती कापण्या करते, गोड कापण्या, आणि त्या थोड्याच क्वांटिटीमध्ये करतात कारण गोड जास्त कोणी खात नाही, तिखट आमच्या इकडे खूप आवडतं सर्वांना. तर पहिल्यांदा ते पीठ मळून त्याच्यानंतर त्याला कट करून प्रॉपर असा त्याला ट्रायंगल शेप दिला जातो आणि ते तळलं जातं. आणि मग त्याच्यानंतर त्यांना गोड तिखट पुऱ्या करायचा होता. आणि या तिखट पुऱ्यांची एक स्पेशल आठवण आहे. माझ्या कॉलेजमध्ये जेव्हाही या तिखट पुऱ्या मी न्यायच्या, माझ्या मैत्रिणींना त्या खूप आवडायच्या. Within five to ten minutes ते पूर्ण तिखट पुऱ्या संपून जायचं, मी मोठा डबा भरून जरी नेलं तरी. आणि मला पर्सनली ते खूप आवडतात. आणि सेम माझ्या भावाचा आहे, त्यालाही जेव्हा जेव्हा मी त्या तिखट पुऱ्या दिलेल्या आहेत त्याच्याही मित्रांना त्या खूप आवडतात. हॉस्टेलला वगैरे असल्यामुळे अशा गोष्टी खायला सहसा मिळत नाहीत, तर त्या सर्वांनाही त्या खूप आवडतात. आणि आषाढ महिन्यामध्ये स्पेशली हे केलं जातं. तर तेच करणं चालू होतं. मस्तपैकी वास सुटला होता घमघमाट आणि मी मस्तपैकी फक्त बसले होते खाण्यासाठी, कारण दोनच माणसाचं काम होतं, एक जण लाटणार आणि एक जण तळणार असं. तर माझं काही विशेष काम तिथे नव्हतं. बेसिक तयारी करण्यासाठी मी त्यांना मदत केली आणि बस बघत बसले होते, ऑब्झर्वेशन करत होते. म्हणलं आपणही शिकलं पाहिजे. तिखट पुऱ्या मला येतात पण गोड कापण्या मी कधी केलेल्या नाही आहेत. तर पाहत होते कसं करतात काय वगैरे, आणि मी लिटरली मी पाहतच होते, कारण आत्या हाताने पुऱ्या लाटत होती पण तिची प्रत्येक पुरी ही सारख्या आकाराची व सारख्या जाडीची येत होती. इतकी सुंदर प्रत्येक पुरी फुगत होती, एकही पुरी फुगली नाही असं झालं नाही. तर खूप छान, म्हणजे जे काही कला तिच्याकडे आहे त्याच्यामध्ये ती खूप जास्त पारंगत आहे. आणि मी मस्तपैकी या नाश्त्याचा आस्वाद घेतला, मस्तपैकी खाल्लं, पोट भरून खाल्लं आणि जेवणच केलं नाही इतकं मला ते आवडलं. चलो बाय बाय.